लाईव्हमध्ये स्वागत आहे. नमस्कार. या लाईव्हमध्ये थोडा वेळ. पेरू घ्यायला या. लिंब लागलेत बघ. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. इकडचे बे घे. खाली पडलेत बघ बघ. कमेंट करा. लिंबूची बाग बाग खूप छान आहे. कधी येत मी येईल. कमेंट. लाईक करा, कमेंट करा. या लाईव्हमध्ये थोडा वेळ. हो, थांबा लागले. तिथं हे झाड पलीकडे घे तिथला फोटो. ते कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. या थोडा वेळ लाईव्हमध्ये. ए, हळू पाय ठेवून ये जरा, मी कडीपाला घेते. नाही रे रे पुढं पिलो, इकडच्या साईडला जा. तो तिथलं नारळाच्या झाडाचं काढ. या लाईव्हमध्ये थोडा वेळ.
कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. ते फुल दाखव, फुल फुल. हां, किती छान आलंय ना आता इथे केळी लागते बघ स्वराज.
पिकली.
हम्म, हो पूर्ण केळीचं घडच तयार होतंय ते. होय का? आले. हम्म, वाव. बघ ते ते फुलाचं ओके खाली पान पडून घड तयार झालेलं बघ. हम्म, छान तयार झालेत ना केळी. लाईव्ह मध्ये स्वागत आहे, कमेंट करा. स्वराज इकडे पण लागलेत बघ. बघू शकता केळी कशा प्रकारे लागतात ते. हे बघा असे छोटे छोटे वर लागलेले आहेत, भरपूर लागलेत रे वाघा.
झाडाला चढलं.
नको चढू, उतर खाली. नमस्कार
उड्या काढायला.
अश्विनीताई, नमस्कार. नको व्हिडिओ काढू नको, ये इकडं. ओके केळीचं काढ.
हा मग मी चढलो आता सगळीकडचे काढतो.
नमस्कार ताई, नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. उतर ये खाली, हे केळीचे काढ.
मी दाखव फोटो.
हा, माकड चढल्यावर चढलास वर, उतर खाली. नमस्कार नमस्कार अश्विनीताई, नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. लाईक करा, कमेंट करा. कशा आहात? मी मस्त आहे ताई, तुम्ही कशा आहात?
असं तिकडं ना तिकडं
उतर तू खाली,
तुझं काढतो बघ.
नको माझं काढू आता. मी मस्त आहे ताई, तुम्ही कशा आहात? लाईक करा, कमेंट करा. जेवण वगैरे झालं का दुपारचं? लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. कमेंट करा, कशा आहात? जेवण वगैरे झालं का तुमचं सर्वांचं?
ए उतर रे खाली वाग. उतर बाबा ये. ये खाली ये. कमेंट करा. हो धर, आणते फोन इकडं.
जा.
हां ये इकडे खाली ये.
केलं.
अश्विनी ताई लाईव्ह मध्ये स्वागत आहे. असाल तर कमेंट करा, लाईक करा. स्वराज तिकडच्या शेळ्यांचं काढतो, तिकडे शेळ्या आहेत बघ. उतर रे खाली उतर.
मी काढ.
हा
हम कमेंट करायला.
तू उतर खाली, कमेंट करू नको काय नको, उतर खाली. मग ते आडवं प हे फोटो काढचं जा शेळ्यांचं.
मला इथं बसत होत.
हम्म उतर म्हणताना एकदा सांगितलेलं ऐका माणसानं.
उठलो.
उतर खाली उतर.
बाबा अडकलं.
स्वराज्या तुला एकदा सांगितलेलं कळतंय ना?
नाही.
उतर.
मी काढला ना व्हिडिओ.
मग काढ म्हण इकडे, मी आणि एकदा काढते तुझं केळीचा.
मी काढला ना व्हिडिओ.
मग काढ म्हण इकडे, मी आणि एकदा काढते तुझं केळीचा. स्वागत आहे. कमेंट करा, लाईक करा. नवीन असाल तर लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. कमेंट करा. केळी छान लागलेत ना? ते तोडू नको अजून.
देवाला.
नको नको
चढलो.
नको कच्चे ते.
पडलो.
देवाला एवढी चालते आहे.
नको रे पिलो.
ती चालते या का? देवा चालते आहे. मी मी
तिथं जाऊन काढ, समोरच जा. जा समोर तिकडे आडवं काढ, आडवं. उभं पण काढ आणि आडवं पण काढ, जा दोन्ही साईड. स्वराज समोर जा, जर तिथं समोरच जा ना. कमेंट करा. काय म्हणत नाही, जा. हाय मी इथंच, जा समोरच.